कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काय नाही, ते स्वतः करणार असेल तर टेंडर प्रोसिजर नसते त्याला.
स्वतः तुम्ही करणार ना काम? मग स्वतः मग तुम्ही ठेकेदार नेमताना काय निविदा काढायला नको, टेंडर प्रोसेस करायला नको?
ठेकेदार त्याला नाही, ग्रामपंचायत मटेरियल सप्लाय करणार, मजुरी हे करणार.
मग हा मटेरियल कोणी सप्लाय केला?
हा.
हो, ग्रामपंचायतीत दिलाय.
दाखवा आम्हाला, दाखवा कुठली ऑर्डर कोणाला दिला, दाखवा ना. तुम्ही मटेरियल सप्लाय केलाय म्हणताय ना, मग दाखवा कोणाकडून केला.
अरे एस्टिमेटच नाही त्यांनी काढले नाही.
हा नाही नाही, मटेरियल सप्लाय केलाय सांगतायत ना, मग ते
अरे पण
आणि एस्टिमेट,
दाखवा.
ते एस्टिमेट मध्ये लागणार ना, मटेरियल किती लागणार वगैरे. एस्टिमेट कशासाठी असतं?
मग तुमची इथं जबाबदारी काय सांगा?
अहो पण एस्टिमेट या जर ग्रामपंचायत करणार असेल तर एस्टिमेट येतं.
तुम्ही या खुर्चीत काय कारणास्तव बसलेत सांगा.
हा?
ग्रामपंचायत हे खड्डे बुजवायचं काम करणार असेल तर एस्टिमेट येतं.
हो, मग एस्टिमेट द्यायलाच लागणार.
मग कुठे आहे एस्टिमेट दाखवा.
एस्टिमेट द्या आम्हाला.
एस्टिमेट मिळाला नाही ना, त्या दिवशी फोन केला
नाही, एस्टिमेट तुम्ही करायला पाहिजे.
तुम्ही करायला पाहिजे. मी डायरेक्ट कामं कशी केला
तुम्ही.
मी काय म्हणतोय, गणपती काय ह्याच वर्षी येतात असं नाही, अचानक आले नाही.
ते काय दरवर्षीच असतं.
मग
नाही
मग साहेब तुम्ही काय
खड्डे बुजवायचा
गणपती फक्त
म्हटलात, पाऊस होता, पाऊस पाऊस पहिल्या दिवसापासून, गणपती आलेल्या पहिल्या दिवसापासून किती दिवस पाऊस होता सांगा मला.
दरवर्षीचाच विषय आहे.
ते काय एवढं माहित पण 2 3 3 4 दिवस 2
किती दिवस? मग करायचेच नव्हते ना, आहेत तसेच खड्डे ठेवायचे होते.
एवढा माहित नाही म्हणतात ते.
3 नाही नाही,
म्हणजे मला सांगा हो, गणपती फक्त काय या दोन खड्ड्यातनच जाणार होते तिथे गाडीचा ना काही ग्रामपंचायत आणि डायरेक्ट वरती बगाडे पूल, बाकी खड्डे नाही बुजवले. मग मला सांगा हो, तुम्ही शासनाचा पगार घेताय ना हो, तुम्हाला लक्ष टाकायला नको का? जो काम ठेकेदार काम करतोय त्यांनी काम व्यवस्थित केलंय की नाही त्याची शहानिशा करायला नको?
बाकी
ती शहानिशा होणार
तुम्ही आता ज्या
दुसऱ्या कोणी ठेकेदारानं काम
आहे, ते
रस्त्याने आला तिथला
केलं नसतं,
एस्टिमेट झालंय ते.
तरी दिसला काय तुम्हाला?
हे दुसऱ्या कोणी ठेकेदारानं काम केलं असतं तर इंजिनियरला बोलवलं असतात आणि त्याचं काम बरोबर आहे की नाही, व्यवस्थित आहे की नाही करायला सांगितलं असतात आणि मग त्याच्या पुढे सगळी पेमेंटची प्रोसिजर केला असतात ना. ह्याचे तुम्ही सर्वे केलात काय सांगा मला, काम केलेल्याचं?
मेन
नाही, पण त्याचा होणारच आहे की सर्वे, ते काय ते होणार
कधी होणार?
कुठला ऐका ना, मी एक प्रश्न विचारतोय त्याचा आधी उत्तर द्या.
नाही. हा?
तुम्ही आधी पहिले याची पाहणी केलात काय? खड्डे कुठले कुठले बुजवले ते शहानिशा केलात काय तुम्ही? तुम्ही डायरेक्ट कसा काय ते कामाला सुरुवात करायला सांगितलीत? मग एक ते काम हा घाणेरडा, तिथं बघा कुठे रेती सिमेंट आहे काय. तुम्ही त्या फेरीबोटनी येताय ना, तुम्हाला तिथे पण दिसत नाही.
नाही, पण तो ह्याचा असेल ना, जिल्हा परिषदेचा रस्ता आहे ना तो.
कुठला मग वरचा जिल्हा परिषद नाही काय रस्ता?
तो जिल्हा परिषदेचा रस्ता आहे. नाही, ते काय असेल ते बघू आपण.
मग तो जिल्हा परिषदच्या रस्त्याला खड्डे बुजवलात ना, मग का बुजवलात सांगा मला.
मग का बुजवलात ना? मग ग्रामपंचायतचे कुठे बुजवल्यात ते दाखवा. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, जरा या ग्रामपंचायतमध्ये काम करताना व्यवस्थित डोले उघडे ठेवून कामं करत जा. एवढी काय जनता आंधळी नाही आता, समजला ना? तुम्ही असली चुकीची कामं करताय म्हणून आम्हाला इथे येऊन आरडाओरडा करावा लागतोय. तुमच्या या पंचायत समोर जरी दिसतोय काय बघा, खड्डा बुजवलेला दिसतोय काय बघा. हा हा शेणावर माती वळल्यासारखा केलाय काय?
समोरून घे, समोरून घे, समोरून घे,
घरातली जमीन केलेली आहे काय?
समोरून घे.
मग तुम्ही पगार कसला घेताय ते सांगा.
या कामाचं पेमेंट सोडायचं नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
आलं लक्षात?
तुम्हाला अजून एक लेटर देतो वाटल्यास, तो चांगला सनसनीतच देतो. मग तुम्ही म्हणजे मला तर तुम्ही इथलं राजकारण
नाही, तुमच्याकडे कसं आहे, विरोधकांना एक नियम आणि आपल्याला एक स्वतःला एक नियम, असं तुमच्या ग्रामपंचायतीत चाललेलं आणि स्पष्ट दिसतंय आता. काय हो आप्पा, बरोबर ना?
दुहेरी भूमिका म्हणजे तुमच्याकडे नियम वेगळे, तिथे एकदम.
सगळ्यांना समान वागणूक द्या सगळ्यांना.
तुम्हाला उत्तर द्यायचं असेल ना, इथं आत्ता पण मीडियावाले बोलेन तासाभरात. तुमची नाही दाखवली इतकी मीटिंग झाली तरी चालेल. आज हा आम्हाला त्रास होतोय, आमच्या खिशातले पैसे जात आहेत, तुमच्या नाही. तुम्ही या खुर्च्या उभून फुकटचे पगार घेताय. आजपर्यंत बोलण्याची वेळ नव्हती आली भाऊ, पण वेळ आलेली आहे. हा एकच विषय नाही, विषय किती आहे तुम्हाला भारी पडेल एवढा लक्षात ठेवा. तुम्ही जरा थोडी तरी आपल्याला काहीतरी वाटायला पाहिजे होता. सन 2024 रोजी सुरू होणाऱ्या गौरी गणपती सणानिमित्त Dabhol ग्रामपंचायत हद्दीतील असणाऱ्या रस्त्यांवरती पडलेले खड्डे हे रेती आणि सिमेंटच्या माध्यमातून बुजवण्यात यावे असा ग्रामपंचायतीचा ठराव झाला होता. त्या ठरावाच्या अनुषंगाने ग्रामपंचायतीने गौरी गणपती विसर्जन होण्यापूर्वी खड्डे न बुजवता ते खड्डे आता गौरी गणपती विसर्जन झाल्यानंतर बुजवण्यास सुरुवात केलेली आहे. आणि सदरील खड्ड्यांची कुठल्याही प्रकारची इस्टिमेट, टेंडर प्रोसेस किंवा निविदा वगैरे काढण्यात आलेली नाही. आणि या ग्रामपंचायतीने सदर Dabhol ग्रामपंचायतीने खड्डे बुजवताना नियमात लायसन्स, ज्याच्याकडे लायसन्स असेल अशा ठेकेदारास त्यांनी तो कॉन्ट्रॅक्ट द्यायला हवा होता. परंतु या Dabhol ग्रामपंचायतीने स्वतःच्या मनमानी कारभार करून एका मुजूर अशा गुंड्या सुर्वे या ठेकेदारास तो काम दिलेला आहे. आणि या गुंड्या सुर्वेने Dabhol ग्रामपंचायत हद्दीतील खड्डे न बुजवता त्याने जिल्हा परिषद रस्त्यावरील खड्डे बुजवलेले आहेत. आणि ह्याची पाहणी करण्यासाठी Dabhol येथील ग्रामस्थ पत्रकार श्री Tejas borghare यांनी त्या विषयाची त्यांना विचारणा केली असताना या मुजूर गुंड्या सुर्वे ठेकेदाराने पत्रकार Tejas borghare यांना अरेरावीची भाषा केल्याने आम्ही Dabhol येथील ग्रामस्थ पत्रकारांना उलटसुलट बोलल्याने मुजूर गुंड्या सुर्वे या ठेकेदाराचा जाहीर निषेध करतो. तसेच आम्ही हे ज्या ठेकेदाराने खड्डे बुजवलेले आहेत ते खड्डे निकृष्ट दर्जाचे असल्याने त्याच्यावरती व्यवस्थित रेती नाही, सिमेंट नाही किंवा पाण्याचा वापर नाही, हे खराब झाल्याने आम्ही आज Dabhol येथील ग्रामस्थ रोहन तोडणकर, रोहन यादव, शशी राणे, मी स्वतः श्याम दाभोलकर, रमाकांत दाभोलकर, तसेच प्रमोद नरबेकर वगैरे असे ठराविक ग्रामस्थ ग्रामपंचायतीकडे तक्रार अर्ज दाखल करण्यासाठी गेलो होतो. परंतु आम्ही तक्रार अर्ज द्यायला गेलो हे पाहताच Dabhol येथील सरपंच आम्हाला बघून तिथून आमचा तक्रारी अर्ज न घेता निघून गेला. आम्ही ग्रामपंचायतचे ग्रामसेवक कांबळे साहेब यांना सूचना दिली की साहेब, आम्ही या दाभोळचे निकृष्ट खड्डे बुजवल्याबद्दल तक्रार अर्ज द्यायला आलो आहोत, तुम्ही सरपंचांना बोलवून घ्या, आम्हाला सरपंचांना तक्रार अर्ज द्यायचा आहे. परंतु ग्रामसेवकांनी सरपंचांना आवाज मारला असताना देखील सरपंच त्यांच्याही आवाजाला न जुमानता निघून गेल्या. शेवटी आम्ही ग्रामस्थांना तो अर्ज ग्रामसेवकांना अर्ज स्वीकारण्यास भाग पाडला. आणि आमचे म्हणणे एकच आहे की हे जे खड्डे बुजवण्याचं काम दिलेलं आहे त्याचे जे ठेकेदारात पैसे अदा करणार आहेत हे कुठल्या फंडातून न करता ते आमच्या ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या टॅक्समधून पैसे त्याला अदा करणार आहेत. तर मी एकच ग्रामपंचायतीला आम्ही ग्रामस्थांच्या वतीने विनंती केली आहे की सदरील ठेकेदारास पैसे देताना आम्ही तक्रार अर्ज करण्याकरता आलो होतो तेवढ्या ग्रामस्थांच्या समवेत चर्चा करावी आणि नंतरच त्या ठेकेदारास त्या कामाचा मोबदला द्यावा. आणि जर का आमच्याजवळ चर्चा न करता ठेकेदारास जर का कामाचा मोबदला दिल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी ग्रामपंचायतीवरती राहीलच, तसेच ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्राम विकास अधिकारी यांची देखील राहील.